अरे बापरे, चिंट्याचे बाबा, मी घरात पाहून राहिली, कुठे गेली कुठे गेली? बहीण आणायला गेली. जराशी गोष्ट हो. बाप रे बाप, आता तर लय हदत झाली बापा. शकुनाबाई पाहून घे, पाहून घे शांती, तुलाच बदलली झाली ती शांती. शांतीला माहित आहे आता आपली ननद भावबीज करीन म्हणून. पाहून घे, शांती एवढी खराब नाही आहे बरं, ते हरामखोर आहे पाय. शांती, तू शकुनाबाईला आणायला चालली होती काय? मला माहित आहे तू शकुनाबाईला आणायला चालली होती शांती, म्हणून मी लवकर लवकर चाललो गेलो. चिंट्याचे बाबा लय चांगलं काम केलं, बरं झालं. आता बहीणने आणलं, आता पोरीला कोण आणील? हा, तुम्हाला बहीणची काळजी आहे? या वर्षी लग्न झाले तरी पण पोरीच्या लग्नाले 12 महिनेच झाले, तिची काळजी नाही की तुम्हाला काही? शांती, तू सांगितलं ना राजाले मी यायला जाय म्हणून, मग मी मनात म्हटलं राजा तिकडे जाईन रिंकूच्या घरी, मी शकुनाबाईच्या घरी, म्हणून मी आणायला गेलो शकुनाबाईले. ठीक आहे ना दादा, मी चालली आणण्यासाठी रिंकूले. काऊन की राजा राजा कुठे गेला माहित नाही, रिंकू तयारी करून बसेल आहे. बापाच तसा आहे तर पोरगा काय करेन, बापाचे संस्कार पोरावर.
का रे शांताराम, शांतीले का राग आला काय मी त्या घरी आली तर?
शकुनाबाई तू काळजी नको करू, तू लेकबाई होस, तुले आणणं मय काम आहे, तू कोणाचा विचार करू नको, त्या बापाचं घर आहे बस. चल.
खरंच रे शांताराम, भाऊ असा शांताराम सारखा. ज्या वर्षी लग्नाला झाले तरी भावानं कधी माझ्या मन नाही दुखवलं, आणि जे म्हटलं ते, जे म्हटलं ते सगळं दिलं शांतारामनं मला. शांताराम आता बी तू मला असताना फर्निचर घेऊन देतो म्हणून मला घेऊन देतो फर्निचर. हा
चुप बस ना शकुनाबाई, बोलू नको ना, तेच ते विषय नको करू ना, चल घरी चल.
आईले म्हटलं मी, आई जाऊ नको जाऊ नको, मग कोण करणार आहे, पण आईनं नाही ऐकलं. जाऊ दे आता, आता मला माहीत आहे वहिनी मग काहीच नाही करणार, नाही नाही काहीच नाही करणार मया, नको करू म्हणा, नाही करत तर. शंकर गेले का शंकर वावरांदी? पप्पू तुम्ही गेले नाही का आईच्यासोबत? नाही वहिनी मी नाही गेलो, मला बरं नाही वाटून राहिलं. आता लक्षात ठेवा, तुम्हाला कोणी एक ग्लासभर पाणी सुद्धा देणार नाही घरातलं, तर चहा तर दूरच राहिला. आताही तुम्ही चालले जा तुमच्या आईच्या सोबत. मला सांगितलं ना वहिनी, मला बरं वाटून नाही राहिलं म्हणून नका पाजू तुम्ही, मग हात पाय काही तुटेल नाही आहेत, पाणी पाजणार नाही म्हणे. स्वतःला फारच महाराणी समजते, महाराणी समजायले. बापाच्या घरी पाहिजे तर कामाला जायला लागते, आणि अति गोष्टी पाहिजे केवढ्या येतात इले. शंकर दादा, अ शंकर दादा, शंकरले सांग म्हणा की शंकरच्या बापाला सांगतो तुला एक कप चहा सुद्धा पाजणार नाही मी.
रिंकू, झाली का बेटा तयारी?
आली आली. शांताबाई, काय रे शांताबाई, तुमचा पोरगा माझ्या सुनीले किती घंट्यापासून तयारी करून बसायला लावलं. आलो 10 मिनिटात, आलो 10 मिनिटात.
जाऊ द्या शुभांगी ताई, त्याला काम निघालं असेल कोणतं. मी आली ना आता. कुठे गेली रिंकू?
रिंकू ये इकडे, आई आली तुझी. ठीक आहे, आली आली. चला ताई बसा तुम्ही, चहा नाश्ता फराळाचा आणतो.
नाही नाही शुभांगी ताई, सर्व करून आली मी, काहीच नाही पाहिजे. रिंकू तयार असेल ना बस, ऑटो आणतो मी आणि निघून जाऊ आम्ही. आई आता येत नाही मी, आता येईन उद्याला वगैरे. रिंकू नाही नाही तसं नको करू, चल आता चल, तयारी करतो होय लवकर. आई राजा दादाचा मला खूप राग आला आई, आताच मी तयारी काढली, वाट पाहू थकली मी, तर दादाचा पत्ता नाही. रिंकू बेटा तयारी करतो, चल चल लवकर.
रिंकू दिवाळीची साडी सोडून देता काय? बाळाचे कपडे, मनीषले कपडे काहून अशी करून आली तू? तू गेल्यावरच तुझ्या आई तुला सर्व घेऊन देईन.
शुभांगी ताई तुम्हाला काय वाटते, मी दिवाळीला करणार नाही काय?
गंमत केलं हो शांताबाई. काय म्हणते रिंकू? रिंकू तरी म्हणत काही, पण तुम्हालाच खराब वाटलं वाटते आहे ना?
चल रिंकू होय लवकर.
रिंकू चल चल, झाली का तयारी? चल लवकर. आई तू तू कधी आली आणि तू कोण आली?
अरे नालायका, किती घंट्याची रिंकूला तयार करून ठेवायला लावली, कुठे गेला होता आतापर्यंत तू? हा विचार विचारा दादा आले तू, मला 2-3 फोन केले, 10 मिनिटात आलो 10 मिनिटात आलो, आता झाले त्याची 10 मिनिटं आई, 2 तासाच्या नंतर. लवकर सांग तू राजा, तू कुठे गेला होता?
आई कौशल्या काकून सांगितलं होतं, राणीने सांगून दे म्हणे, तयारी कर, राणीने बी घेऊन ये म्हणे. मी सांगितलं, मी रिंकूला घ्यायला चाललो. मग कौशल्या काकू म्हणे की रिंकूला आणल्यावर म्हणे राणीला आणून दे म्हणे, तेवढं कोणी नाही म्हणे बापा मापाशी आणणार.
रिंकू कर तयारी कर लवकर.
याच्या घरचं एक झालं की एक झालं की काही ना काही सुरूच असते. बस ना शांताबाई. राजा बस, मी फराळात आणतो.
अरे रिकामे, काही गरज आहे का तुले राणीच्या घरी जायची? एवढी बायको भांडून राहिली ना, एवढी बोलते चालते तुले, तरी काही वाटत नाही का राजा तुले? काही पाणी नाही का तुले काही?
आई तूच म्हणतो काम ऐकत जाय कोणाची बी. आता मी काम ऐकलं फक्त कौशल्या काकूचं. राहू दे, काही जात नाही मी न्यायला आता. तू फोन घे काय आहे तर, नाही तर तू जाय.
चालली मी घरी, ये रिंकूले घेऊन.
भले रिकाम टवळी आहे रिंकू. तिने आईले फोन केला असेल, दादा आला नाही, दादा आला नाही. तिने म्हटलं बरं मी येतो म्हणून. आई गेली त्या पोते बरं.
पुष्पा कुठे गेली? पुष्पा इकडे ये.
आली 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 दादा आली.
दादा काय झालं दादा? पुष्पा स्वयंपाकचा एक नंबर बनवला आता, आणि जेवणही खूप झालं. कधी चालतं कपडे घ्यायसाठी? तुझी मुली कुठे गेल्या दोघी जणी? चल दादा थांब, पोरीला सांगतो कधी चालता तर विचारतो. हा पिंकी, श्रद्धा, या या लवकर, कुठे गेला? या लवकर. पाय ना, मामा तर मस्त तुम्हाला कपडे घ्यायला घेऊन चालतं म्हणते. ये ये लवकर पिंकी. आई आई आई, खरंच काय मामा मस्त कपडे घेऊन देते का मला? पिंकी बेटा, धावून ये, धावून ये, घरात धावत नसतात. थांब थांब थांब, श्रद्धा कुठे गेली? तिला यांना बोलू आपण, मामासोबत मस्त कपडे घ्यायला जाऊ दुकानावर. हा हा आई हा, थांब मी श्रद्धा ताईला बोलून आणतो, थांब. पुष्पा, तुझी पिंकी फारच हुशार आहे, खेळात पण नंबर 1 आहे. हो दादा, खूप हुशार आहे पिंकी. सर्व पोरी सांगतात तुमची पिंकी म्हणते एक नंबर आहे. आणि तुला माहिती आहे दादा, यावर्षी पिंकीचा पहिला नंबर आला होता, पहिला नंबर. जमला आता, आमचे मामा आम्हाला कपडे घेऊन देतात मस्त नवे नवे. जा पुष्पा, तू पण तयारी कर. ठीक आहे दादा.
गार्गीचे पप्पा कुठे गेले हो? गार्गीचे पप्पा?
हो हो हो, इकडे आहे मी बेडरूम मध्ये. काय झालं गार्गीची मम्मी? तुम्हाला सांगितलं ना पुढे पुढे करायचं नाही म्हणून. तुम्ही काय म्हटलं पुष्पाले, मी कपडे घ्यायला येतो म्हणून? बाईसोबत बाईच जाईन, काही गरज नाही तुम्हाला कपडे घेऊन द्यायला जायचे. गार्गीची मम्मी, तुझी बस, माझी बहीण आहे, मी बहीण काय करायचं तुम्हाला सांगून देते एकदा, तुम्ही घेऊन जायचं अजिबात नाही. जास्त पैसे खर्च करता तुम्ही गेली की मी थोड्या पैशात चांगली वस्तू घेऊन येतो बस. मी म्हणजे मी. ठीक आहे, फक्त पद्धतशीर आणतो पुष्पाला पसंत आले असे कपडे. पाय ना तुम्ही किती मस्त आणतो तो. आमचे मामा आता आम्हाला मस्त कपडे घेऊन देतात, मस्त मजा. श्रद्धा ताई कुठे गेली काय माहित. थांब आता, धावत धावत जातो, श्रद्धा ताईला बोलून आणतो मी. तिला म्हणतो चल लवकर लवकर, मामा आपल्याला कपडे घेऊन द्यायला येऊन राहिले दुकानांदी. आली नाही पिंकी अजून. हे पोरी कनी आले तेव्हापासून फिराय फिरायला चालले.
पुष्पा, असं आहे की कपडे घेतलेच पाहिजे म्हणून.
वहिनी, काय झालं? आमच्या अंगावर ना खूप कर्ज आहे, माणसं मागायला येऊन राहिले पैसे घरी, म्हणून म्हणून राहिले.
आता तुमच्या भावानं माहित आहे काय,
ते लोकांचे पैसे तुम्हाला कपडे घेऊन देऊन राहिले त्या पैशातून, आणि तुम्ही कपडे घेऊन घरी चालले जासाल, ते लोक आमच्या घरी चक्रा मारतील. वहिनी खरंच? नाही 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 नाही, मग मला पैसे नाही पाहिजे, मला कपडे नाही पाहिजे, काहीच नाही पाहिजे वहिनी मला. बस मी 2-4 दिवस राहतो आणि बस चालली जातो माझ्या घरी. पहा मग तुम्ही म्हणसान की वहिनीनं असं म्हटलं तसं म्हटलं, तुमच्या भावाला काही सांगू नका मी सांगितलं म्हणून तुम्हाला असं. नाही वहिनी, मी नाही सांगत. ठीक आहे वहिनी, भांडे घासतो मी. भांडे घासून घ्या आणि तेव्हा फरशा पुसून घ्या पुष्पा. 8 दिवस झाले फरशाच नाही पुसल्या. ठीक आहे वहिनी, भांडे घासतो, फरशा बी पुसतो.
चला आता भांडे घेतो घासून. मला माहित नाही, दादानं सांगितलंय नाही असं. मला काय माहित, मी तर पिंकीला पाठवलं श्रद्धाले बोलवायसाठी.
आई, आई, चल लवकर, चल लवकर. आई, मामा आवाज देऊन राहिले, चल लवकर. थांब पिंकी बेटा, आली मी.
चला पोरी हो, चला लवकर लवकर.
दादा, राहू दे दादा, आपण कपडे खरेदी करायचे. तुझ्या अंगावर असं कर्ज आहे एवढं मोठं दादा, राहू दे, राहू दे. बस आम्ही सुखानं त्या घरी 2-3 दिवस राहतो आणि बस झालं दादा. मला कपडे नाही पाहिजे ना मला पैसे नाही पाहिजे.
पुष्पा, कोण
कोण नाही पाहिजे तुला काही? नाही नाही दादा, तू कर्ज घेतलं ना दुसऱ्याचं, ते पैसे पहिले दे. मला माहित आहे कर्ज घेतलं की लोक परेशान करतात म्हणून. नाही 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 नाही.
पुष्पा, कोण सांगत तुले कर्ज हे ते काय आहे?
काहीच कोणाचं कर्ज नाही अंगावर. तुझ्या वहिनीने सांगितलं असेल तर साफ खोटं आहे ते.
अरे बापरे, हा दादा, मला वहिनीनेच सांगितलं.
तू वहिनीच्या जातीत येऊ नको. तुला माहित आहे ना पहिल्यापासून या वर्षात त्या वहिनीनं मला तुला घ्यायला नेऊ दिलं. आता इकून तिकून तू फोन केला, तुला घ्यायला आलो, आता असे मुळे टाकून राहिली. काही ऐकू नको पुष्पा तू. चल पोरीला घेऊन चल दुकानांदी आणि तुझ्या पसंतीने कपडे घे.
ठीक आहे दादा. त्या हौशीनं त्या पोरी आल्या माझ्या घरी आणि तू काय काय घेत नाही काय? चल पिंकी, श्रद्धा, चला दुकानात.
चल बेटा पिंकी. श्रद्धा, कुठे गेली होती तू? किती घंट्याची किती वाट पाहून आली होती मी तुझी. चल, मामा मस्त कपडे घेऊन देतात आपल्याला.
ठीक आहे आई, चला चला.
गार्गीचे पप्पा, थांबा थांबा थांबा.
तुम्हाला नाही समजत कपड्याची खरेदी, मी जाते ना त्यांच्यासोबत. पुष्पा चला, मी येतो तुमच्यासोबत कपडे खरेदी करायसाठी. चला पिंकी, चला श्रद्धा. दादा राहू दे, वहिनी येतो म्हणते सोबत, येऊ दे वहिनीले.
नाही नाही गार्गीची मम्मी, तू पण चल, आपण सर्व सोबत जाऊ. ठीक आहे, चला मग.
अरे बापरे, भाऊ पाय किती चांगला आहे आणि भाऊजाई पाय कशी बोलते.
पैशाचं कर्ज आहे, असं आहे तसं आहे.
चला पुष्पा.
आता फक्त घरी जाऊ दे, सांगतो राजाला दोन गोष्टी समजून. आता सविता बी वाट पाहत असेल, कुठे बोलावते बहिणीले, काय बोलावते. आता नवराच तिचा तसा करू राहिला तर तिले काय म्हणू मी. तुमचं माहिती आहे कसे आहे तर,
घडीत मासान घडीत तोळा.
पाहिले मंडळी, कसे भाऊ असतात, कसे भावजाई असतात, हे रिअल स्टोरी आहे बरं.
व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा.
प्लीज सोडून देऊ नका. खूप जणांच्या नावाच्या कमेंट आलेल्या आहेत. चला आपण काही जणांचे नावं घेऊ. पुष्पा पडावकर, पद्मजा पाठक, रश्मी दळवी, संगीता ठाकूर, पूजा सोईतकर, सुशीला गांधी.
प्रणिता मेश्राम, रंजना इंगोले, प्रणिता कांबळे, पुष्पा पवार, सुनीता महामुनी. चला मग, आता पुष्पाची आपण कपड्याची खरेदी पाहू. भावजाई काय हुशारी करते काय नाही, पहा मग उद्याच्या भागात. मस्त राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. चला मग, भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.